आपण पाहता जनशक्ती न्यूज 18, सामान्य जनतेचा बुलंद आवाज. दुहेरी हत्याकांड प्रकरणी चौघे जेरबंद. अकोळ हत्याकांडाचा 24 तासात उलगडा. विवाहितास विरोधातून मुलीच्या आई-भावाचा खून. अकोळ येथे माय लेकरांचा खून केल्याची थरारक घटना बुधवारी रात्री 10च्या सुमारास घडली होती. या दुहेरी हत्याकांडाचा अवघ्या 24 तासात उलगडा करण्यात आला. निपाणी पोलिसांना यश आलं आहे. सदर खून प्रकरणात सहभागी असलेल्या चारही आरोपींना अटक करण्यात आली असून शुक्रवारी त्यांची हिडलगा कारागृहात रवानगी करण्यात आली. रवी लक्ष्मण खानापगोळ (वय 32, रा. कोणकेरी, ता. हुक्केरी), लोकेश शामराव नाईक (वय 24, रा. कोणकेरी), संतोष लगमा नाईक (वय 22, रा. बहिरेवाडी, ता. गडहिंग्लज), महादेव पुंडलिक गावडे (वय 45, रा. बहिरेवाडी) अशी अटक केलेल्या चार आरोपींची नावे आहेत. आरोपींनी खुनाची कबुली दिली असून त्यांच्यावर भारतीय न्यायसंहिता कलम 103, 238 उपकलम 3 (5) या अंतर्गत गुन्हा नोंद करून अटक करून न्यायालयात हजर केलं. यानंतर आरोपींची हिडलगा कारागृहात रवानगी करण्यात आली. सदर प्रकरणात जिल्हा पोलीस प्रमुख डॉक्टर भीमाशंकर गुळेद, अतिरिक्त जिल्हा पोलीस प्रमुख श्रुती SN Ramgounda Basargi, अथणीचे DSP Prashant Munnoli यांच्या मार्गदर्शनाखाली आणि CPI PS Talwar यांच्या नेतृत्वाखाली अवघ्या 24 तासात या प्रकरणाचा उलगडा करण्यात आल्याने निपाणी पोलिसांचे सर्वत्र कौतुक होत आहे. या कारवाईत निपाणी ग्रामीण पोलीस स्थानकाचे उपनिरीक्षक शिवराज नायकवडे, अतिरिक्त उपनिरीक्षक BK Patil, ASI AB Bhajantri, SS Chikodi, Raju Divate, SS Kaigoundar, PM Gasti, PA Talwar, Shekhar Asode, GP Badiger, RY Melgade, MS Nadab, PB Siddhartgimath, SS Sarwad, Siddhu Khot, Yasin Kalavant, Amar Chandanshiv, PL Kudri यांनी सहभाग नोंदवला.
ताज्या बातम्यांसाठी जनशक्ती व्हॉइस न्यूज या चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हा व्हिडिओ सर्व सोशल मीडिया साईटवर शेअर करा.